शेतकरी पक्षाने एक भूमिका घेतलेली आहे. आम्ही जे उमेदवार उभे केले, आघाडीमध्ये कुठेही मतभेद नाहीत, ही परिस्थिती ठेवण्याची जिम्मेदारी शेका पक्षाची आहे. आणि म्हणून तिकीट वाटप करताना एक दोन मतदारसंघ आमचे कमी मिळाले तरी आम्ही त्याची कुठेही बघितलं नाही. आणि जे जे उमेदवार आम्ही दिलेले आहेत ते आघाडी म्हणून दिलेले आहेत. आणि आघाडीमध्ये काही ठिकाणी आम्ही सेनेची निशाणी घेतली, काही ठिकाणी सेनेवाल्यांनी शेका पक्षाची निशाणी घेतली. या पद्धतीचं आम्ही संघटन या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि मला वाटतं की ज्या पद्धतीची वातावरण आहे, ज्या पद्धतीचं बघितल्यानंतर या ठिकाणी चौरंगी पंचरंगी निवडणूक या जिल्ह्यामध्ये होते. शेका पक्षाचे जे आहेत मतदारसंघ ते अबाधित राहतील. मोरब्यामध्ये आम्हाला दगा फटका झालेला आहे की आम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्यावेळेला त्यांनी दगा दिलेला आहे, पण त्याचं चोख उत्तर मणेरापणे सेनेचे उमेदवार असले तरी शेका पक्ष आणि महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत, त्यांना सगळी ताकद शेका पक्ष देईल आणि शेका पक्षाची सगळी मतं त्यांना भरभरून मिळतील ही खात्री आणि ग्वाही मी या ठिकाणी देतो आहे.